मागील सात दिवसापासून अ, सुमित भैयाच्या वाढदिवसाचा सप्ताह चालू आहे. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, अ, तरुणांना मार्गदर्शन शिबिर असेल, भैयाचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं तर तरुणांना. ह्या अ, वाढदिवसानिमित्त भैयानं जे जे काही तरुणासाठी कार्य केलेलं आहे ते असंच पुढं चालत राहो अशी भैयाकडनं सगळ्यांना ग्वाही देतो आणि भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तरुणामध्ये संपूर्ण चर्चा चालू आहे की भावी भावी नगरसेवक भैया राहणार आहे, तर याबाबत काय
आता भावी नगरसेवक हा हे लवकरच संपून जाईल.
हां.
भैया नगरसेवक म्हणून अंमलात येतील.
हां.
भावी नगरसेवक थोड्या दिवसासाठी पदवी राहिलेली आहे.
बरं.
भैया नगरसेवक होतील आणि महा शहराचे महापौर म्हणून पण बसतील.
हां. अरे वा वा.
मी निखिल कुलकर्णी, अ, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा शहर उपाध्यक्ष.
हां. हां, बरं.
चला, भैयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळे आलात त्याबद्दल भैयाकडनं सगळ्यांचे धन्यवाद. आणि जेवणाचा कार्यक्रम भैयाच्या लॉनवर ठेवलेला आहे, तरी कुणीही जेवण्या जेवल्याशिवाय जाऊ नये अशी भैयाकडनं विनंती करतो.
ठीक. काय नाव सर तुमचं?
सुषमेश राजीव प्रधान, फुलंब्री तालुक्यातून आलेलो आहे.
कुठून आले तुम्ही? हां.
आज आम्ही सुमित भैयांना वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
हां.
आणि सुमित भैयाचं कार्य खूप छान आहे.
हं.
सुमित भैया सर्वांना मदत करतात.
हां.
तरी सुमित भैयांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
कोण कोण आले तुम्ही फुलंब्रीहून?
आम्ही दहा गाड्या घेऊन आलो, दहा गाड्या घेऊन आलो.
हां. बरं बरं, चला. घ्या अजून अजून कोण बोलतो?
जे तालुका प्रमुख व तसेच स्वर्गीय राजूभैया त्रिवेदी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी सुमित भैया त्रिवेदी यांचा आजचा हा भव्य दिव्य असा हा वाढदिवसाचा कार्यक्रम, अभिष्ट चिंतन सोहळा. गर्दी करू नका, एक एक करून सर्वांना या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. माहीत आहे आपण सर्व या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात. एक एक करून आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.